Amravati च्या भातकुली तालुक्यातील गौरखेडा गावामधील प्रशासनाचा भोंगळ कारभार, गावकऱ्यांना मिळत आहे दूषित पाणी. जिल्हा परिषद जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याची टाकी व पाईपलाईनचे काम गेल्या एक वर्षापासून प्रलंबित होते. पावसाळ्याच्या तोंडावर काम तर सुरू झाले, मात्र हेच काम आता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे दिसून येत आहे. संपूर्ण गावामध्ये नवीन पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. ही पाईपलाईन पूर्णपणे निकृष्ट दर्जाची दिसून येत आहे. गावात विहिरीतून थेट पाणी पाण्याच्या टाकीत पोहोचते आणि टाकीच्या पाईपलाईनमधून नागरिकांना मिळत असलेल्या पिण्याचे पाणी पूर्णपणे गढूळ असल्याचं दिसून येत असल्याने नागरिक चांगलेच संताप व्यक्त करत आहेत.
मी रवींद्र इंगळे, मुक्काम गौरखेडा, तालुका भातकुली, जिल्हा amravati येथील गौरखेडा गावातील वार्ड नंबर 1 मधील रहिवासी असून आमच्या गावामध्ये जे जल मिशन योजनेची योजना आलेली आहे आणि त्या अंतर्गत आमच्या गावामध्ये पाईपलाईन निकृष्ट दर्जाची वापरण्यात आलेली आहे आणि ते काम निकृष्ट दर्जा झाल्यामुळे आमच्या 2 दिवसापासून आमच्या गावामध्ये जी लाईन सुरू झाली आणि त्या लाईनमध्ये अत्यंत गंदगीचं पाणी येत आहे आणि त्याचा आम्ही व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. या ठिकाणी कोणी ग्रामपंचायतचे सदस्य किंवा उपसरपंच, सरपंच या ठिकाणी सचिव कोणी येऊन पाहत नाही आणि ठेकेदार त्यांच्या पद्धतीने काम करत आहे, परंतु ते गंदगीचं पाणी आमच्या गावामध्ये चालू आहे. याची शासनाने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही पुढे कोणती कारवाई करू आम्ही तयार आहोत पूर्ण संपूर्ण गाववाले.
जिल्हा परिषद अंतर्गत गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे व पाईपलाईनचे काम सुरू आहे. मात्र स्थानिक ग्रामपंचायतीने या कामाचा पाठपुरावा करायला हवा होता, मात्र आजपर्यंत या कामाचा पाठपुरावा केला नसल्यामुळं हे काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. अनेकदा गावकऱ्यांनी पाईपलाईन संदर्भात अनेक वेळा जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाला निवेदनसुद्धा सादर केलं, मात्र त्यावर जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं गावकऱ्यांसमोर पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Mandal न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो.